नमस्कार, महाराष्ट्र राज्यातील तमाम कर्मचारी बंधू आणि भगिनींनो, तुमच्याकरिता एक अतिशय सुंदर बातमी घेऊन आलेलो आहे. सेवेच्या कालावधीनुसार राज्यातील कर्मचाऱ्यांना नातेवाईकांना मिळते या प्रमाणात मृत्यू उपदानाची रक्कम. तर काय आहे सविस्तर वृत्त सगळ्यांसाठी महत्त्वाची आहे, कृपया जाणून घ्या, आपल्या नॉलेजमध्ये नक्की भर पडेल. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. पण एक विनंती आहे, व्हिडिओवर पहिल्यांदा आला असाल प्लीज लाईक करा, शेअर करा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला एक सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. अर्थात माझा विश्वास आहे तुम्ही सबस्क्राईब केलंच असेल. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. बंधूंनो, राज्यातील कर्मचाऱ्यांना सेवामध्ये मृत्यू झाल्यास त्यांच्या नातेवाईकास मृत्यू उपादान देण्याची तरतूद आहे. सदर उपदानाची रक्कम ही कर्मचाऱ्यांच्या सेवा कालावधीनुसार अदा करण्यात येत असते. सेवा कालावधी व मिळणारे मृत्यू उपदानाचे दर पुढीलप्रमाणे पाहूया. सेवेच्या कालावधीचे 5 टप्पे करण्यात आलेले आहे. यामध्ये कर्मचाऱ्यांची सेवा ही 1 वर्षापर्यंत असल्यास अशा कर्मचाऱ्यांच्या नातेवाईकास अंतिम वेतनाच्या दुप्पट रक्कम मृत्यू उपादान म्हणून अदा करण्यात येते. तर कर्मचाऱ्यांची सेवा ही 1 ते 5 वर्षादरम्यान असल्यास मृत्यू झाल्यास अशा कर्मचाऱ्यांच्या नातेवाईकास अंतिम वेतनाच्या 6 पट इतकी मृत्यू उपादान रक्कम अदा करण्यात येते. तर कर्मचाऱ्यांची सेवा ही 5 ते 11 वर्षे दरम्यान असताना मृत्यू झाला अंतिम वेतनाच्या 12 पट इतकी मृत्यू उपादान म्हणून अदा करण्यात येते. तर कर्मचाऱ्यांची 11 वर्षापेक्षा जास्त व 20 वर्षापर्यंत असताना मृत्यू झाला त्यांच्या नातेवाईकास अंतिम वेतनाच्या 20 पट इतकी रक्कम सेवा उपादान म्हणून अदा करण्यात येते. तर कर्मचाऱ्यांची सेवा 20 पेक्षा अधिक असताना मृत्यू झाल्यास अशावेळी कर्मचाऱ्यांच्या नातेवाईकास सेवा पूर्ण केलेल्या प्रत्येक 6 माहीकरिता अंतिम वेतनाच्या 50% मात्र 33 महिन्यांचे वेतन अथवा 14 लाख रुपये इतकी रक्कम मृत्यू उपादान म्हणून अदा करण्यात येते. सेवा कालावधी आणि हा जो कॉलम आहे आता मी तुम्हाला स्क्रीनवर स्क्रोल करतोय, हे तुम्हाला नक्कीच मदत होईल. अर्थात बंधूंनो, बऱ्याच कर्मचाऱ्यांचे अशा प्रश्न होते की मृत्यू उपादान किती प्रमाणात मिळते, तर त्यांच्याकरिता हा जास्तीत जास्त महत्त्वाचा व्हिडिओ आहे. तर तुम्ही शेअर करा, लाईक करा, चॅनलवर पहिल्यांदा चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. तर चला परत भेटूया अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम, जय महाराष्ट्र.